जालना शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी Congress नं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढलाय. सप्टेंबर महिन्यात झालेल्या अतिवृष्टीचं अनुदान अद्यापही शेतकऱ्यांना मिळालं नसल्यानं Congress आक्रमक झालेली. तर खासदार कल्याण काळे, माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात आलेल्या मोर्चात मोठ्या संख्येनं शेतकरी सहभागी झाले.
शेतकऱ्यांसाठी जे अनुदान आलेलं आहे त्या अनुदानाचे पैसे येऊन लोकांना भेटत नाही, त्याबद्दल आहे. शासनाचे जे नवीन घरकुल योजना आहे त्याबद्दल आमची निवेदन आहे. आणि नागरिक समस्या आपली जी जालन्याची आहे त्यात आमच्या घंटागाडी वेळेवर येत नाही, कचऱ्याचे ढिगार पडलेले आहे, पाणी पाणीचं काही नियोजन नाही, या विषयावर आमची चर्चा झालेली आहे. आणि मी आम्ही कलेक्टरला सांगितलं आपण स्वतः दोन चार दिवस अगोदर मोटरसायकलवर तुम्ही फेरफटका मारला, तुम्हाला जालन्याची अवस्था दिसलेली आहे. म्हणजे जालन्याच्या तीन लाख लोकांना कोणत्याही प्रकारची नागरिक सुविधा भेटत नाही.